श्री राम जय राम जय जय राम नका आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही आकाश हे असणारच त्याप्रमाणे कुठेही गेले तरी देह मन आणि त्याच्या बरोबर त्याचे भोगही आपल्या बरोबर येणारच म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे प्रयत्न केला असता तर बरे झाले असते असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत प्रयत्न प्रयत्न हा अवश्य करावा करावा यश किंवा अपयश परमात्माच असे समजून सर्व कर्तृत्व त्याच्याकडेच द्यावे तुझी सेवा किती दिवस करू असे परमेश्वराला विचारणे म्हणजे सेवेत कमीपणा आलाच तसेच त्याच्या नामाबद्दल ही मुदत कशी घालता येईल विषय किती दिवस भोगो असे नाही आपण म्हणत मग नामाबद्दलच का असे विचारावे आज भगवंत एका टोकाला आणि आपण दुसऱ्या टोकाला आहोत त्याच्या नामाने त्याला जवळ जवळ आणावा आपल्याला जितका आपल्या देहाचा विसर पडेल तितका भगवंत आपल्या जवळ येईल भगवंताच्या नामातच सत्संगती आहे प्रपंचामध्ये कसलेही प्रसंग येऊ द्या तुम्ही नामाला ना सोडू नका मनाला रिकामे ठेवले की ते विषयाच्या मागे धावले समजा म्हणून आपले मन नेहमी गुंतवून ठेवावे उठणे बसणे जग करणे वाचन करणे गप्पा गोष्टी करणे चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ ठेवावा हेच अनुसंधान होय भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे भगवंताचे नाम होय म्हणून आपली वृत्ती सदैव नामामध्ये गुंतवून ठेवावी नामाचे टिकेल अशीच उपाधी बाळगावी नाम नुसते घेतल्याने काम होईल पण ते समजून घेतल्याने काम लवकर होईल नाम मुखी आले कि सक्कर्मे आपोआप होऊ लागतात आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी राम आहे असे समजून वागावे म्हणजे आपण उगाच सबबी सांगत बसतो काम असेल त्यावेळी कामाचे सबब पण काम नसेल त्यावेळी नामस्मरण न करता उगाच गप्पा नाहीतर निंदा असतो ते किंवा इतर खेळ खेळण्यात वेळ घालवतो तसे करू नये आपले मन उन्हाड आहे त्याला एके ठिकाणी स्वस्त राहण्याची सवयच नाही त्याला थोडी बळजबरी करून नाम घ्यायला लावले पाहिजे नामामध्ये भगवंताची शक्ती असल्याने नाम, दे नाम देहबुद्धी क्रमाक्रमाने कमी होते आणि नाम स्थिरावते नित्य नामस्मरण केल्या वाचून अंति ते येणार नाही जागेपणी अभ्यास केला तर झोपेच्या वेळी स्मरण येईल झोपेच्या वेळी स्मरण झाले तर रात्री स्वप्नात तेच होईल आणि असा सदोदित ध्यास ठेवला तर मरणाच्या वेळीही तेच स्मरण राहील नाम घेता घेता नामाशी इतके तादाम्य व्हावे की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे श्री राम जय राम जय जय राम, राम, राम श्री राम जय राम जय जय राम, जे राम। श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।